बिरोबाच्या नावाने, डोंगरच्या राजाचं चांगभलं, करंड्या मायबाईचे, हिवरबनच्या राजाचे, कामाबाई मिताबाईचे.
आज यात्रा सुरू आहे. कशा पद्धतीने ही यात्रा सुरू आहे? भाविक भक्तांचा उत्साह जो आहे तो द्विगुणित झालेला आहे. त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद ओसंडून वाहतोय. पुजारी म्हणून तुम्हाला देखील आनंद झालेला आहे. काय सांगाल, आपल्या डोंगरच्या राजाची यात्रा अतिशय धूमधडाक्यामध्ये सुरू आहे. या यात्रेला किती वर्षांची परंपरा आहे? कशा पद्धतीने यात्रा भरते? तुम्ही पुजारी आहात. काय काय आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रमांचं मंदिरामध्ये यात्रेच्या निमित्तानं आयोजन करण्यात आलेलं आहे? सगळं सविस्तर सांगा जरा.
श्री बिरोबा देवस्थानचे पुजारी, शहाजी पुजारी, मी आपल्याला देवस्थान सांगतोय. सालाबादप्रमाणे याही वर्षी आपल्या देवस्थानचे यात्रा भरलेली आहे. हे देव मंदिर पौराणिक असून बिरोबाचं एक मुख्य ठिकाण म्हणून या मंदिराकडे पाहिलं जातं. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य म्हणजे की 500 वर्षापूर्वीचा ह्याला इतिहास आहे की ह्या मंदिरामध्ये एक साध्या पद्धतीनं अगदी एक भोळ्या भक्ती भावानं पूजा केली जाते आणि पाडव्या दिवशी या यात्रेला सुरुवात होते आणि यात्रा सुरू झाल्यानंतर मुख्य दिवस हा पाडव्याचा सातव्या दिवशी येतो. ते पहिला प्रथम मान होता येळावकरांचा गोड्यावा नैवेद्याचा असून आणि दुसऱ्या दिवशी सार्वजनिक नैवेद्य केला जातो व परत बकऱ्याचा खारा नैवेद्य करणं ही ह्या यात्रेची परंपरा आहे आणि ते आज अखेर चालू आहे. येथील संपूर्ण पूजेचा मान ढालगाव येथील खरात पुजारी यांना देण्यात आलेला असून त्याचबरोबर इथं जे बाकीचे मानकरी आहेत, दिवटीचा मान हा शेजूळाला आहे, त्याप्रमाणे छत्रीचा मान हे ढालगावच्या कोळेकरांना आहे. अशा पद्धतीने इथं ही यात्रा मोठ्या प्रमाणात भरत असते आणि ट्रस्टच्या माध्यमातून आज पिण्याच्या पाण्याची सोय, लाईटची सोय, रस्त्याची सोय, इतर सगळ्या सुखसुविधा मोठ्या प्रमाणात इथं आज होत आहेत. हे असं ठिकाण आहे की उंच डोंगरावरचं ठिकाण असून सुद्धा इथं 24 तास पाण्याची व्यवस्था आज या ट्रस्टीच्या मार्फत केलेली आहे. आणि पाणी देण्याचं काम आज जगन्नाथ घागरेसारखा माणूस आपल्या या ढालगाव नगरीत असून त्यांनी स्वतःच्या जागेचे जागा देवस्थानाला देऊन त्या जागेतून बोरवेल पाडून सदाभाऊ हाके सोनके जे आहेत त्यांच्या माध्यमातून इथं पाणी आणण्याचं काम व ट्रस्टच्या माध्यमातून करण्यात आलेलं आहे. आणि लाईटच्या कामासाठी सुद्धा आपल्याला मोठ्या प्रमाणात हे महावितरण सहकार्य करून आज एक भगीरथसारखी मोठी योजना या देवस्थानच्या ठिकाणी आणण्याचं काम आज ह्या ट्रस्टच्या व जनतेच्या माध्यमातून होत आहे. माझी एक सर्व जनतेला नम्रतेने कळकळी विनंती आहे, हे मंदिर डोंगराच्या ठिकाणी असल्यामुळं इथं खर्चाची बाजू मोठ्या प्रमाणात आहे, तर जेणेकरून जास्तीत जास्त लोकांनी इथं ट्रस्टला देणगी द्यावी असं मी सर्वांना एक विनंती करतो. आणि देवस्थानच्या वतीनं मी सर्वांचा आभार मानतो आणि असंच सर्वांनी सहकार्य करा एवढी नम्रतेची विनंती करतो.
डोंगरचा राजा, ढालगावचा डोंगरचा राजा जो आहे, आरेवाडीचा डोंगरचा राजा जो आहे, हे खऱ्या अर्थानं बिरोबाचं मूळ देवस्थान म्हणून जगभर ओळखलं जात आहे. हे मूळ देवस्थान इथं कुठून आलं, कसं आलं, या संदर्भातली माहिती द्या जरा.
तसं हे मूळ देवस्थान विजापूरच्या पलीकडे एक गाव आहे आणि त्या गावामधून परत इथं आलेलं आहे आणि इथं देवाला ही जागा पसंत पडली. तसं बिरोबा म्हणजे एक शंकराचाच अवतार आहे. इथं फक्त तिथं मंदिरामध्ये जे चालतो तो पूर्ण गोडा निवेदच चालतो आणि त्याचा जे म्हणजे हे आहे सूर्याबा सिद्ध म्हणून जे सेवक होता त्यानं 12 कोटी राक्षसांचा नाश केला आणि त्यावेळी त्याने एक वर मागितला आणि त्या वराच्या पोटी त्यांना तिथं आज आपला खरा निवद म्हणजे बोकड कापलं जातं आणि त्या बोकडाचा निवद हा सूर्याबाला दिला जातो, बिरोबाला दिला जात नाही. बिरोबा हा लिंग आहे, त्याच्या गळ्यामध्ये लिंगायत असून तो एक 12 लिंगापैकी एक अवतार आहे. त्यामुळं इथं गोडवा निवद फक्त मंदिरात चालतो, सूर्याबाला हा खरा निवद दिला जातो.
भक्तांच्या हाकेला ओ देणारा आणि नवसाला पावणारा देव म्हणून बिरोदेवाची जगभर ख्याती आहे. काय सांगाल त्या संदर्भात, कशा पद्धतीनं तो संकट काळामध्ये भक्तांच्या पाठीशी उभा राहतो?
ह्या बिरोबाचं वैशिष्ट्य एकच आहे की जर ह्या बिरोबाला तुम्ही मनापासून जर हाक मारली तर 100% त्या माणसाचं काम पूर्ण होतं आणि काम पूर्ण झालं का बऱ्यापैकी लोक इथं देवाला त्या पद्धतीने नवस बोलतात. आता आपल्यासारखे काय रेणावीचे मुळीक साहेब म्हणून आहेत, त्यांनी काहीतरी देवाला नवस बोलले होते आणि त्यांनी त्या नवसामध्ये त्यांना पावल्यानंतर त्यांनी हे संपूर्ण आपल्या देवाची जे स्टाईल परशे हे बसवलेले आहे मार्बल, हे सगळं त्यांच्या माध्यमातून त्यांनी केलेलं आहे. असे बरेच लोक आहेत की म्हणजे पावतो हा बिरोबा एक असा आहे की साधा भोळ्या भक्तांना पावणारा देव आहे आणि तो पावत असल्यामुळे लोक मनोभावनेने जे पूजा कामना करत असतात आणि त्यांच्या तो पाठीशी कायमच उभा राहिलेला आहे.
मंदिराची स्थापना केव्हा झाली? पूर्वीचं मंदिर कसं होतं, आत्ताचं मंदिर कसं आहे, जीर्णोद्धारासंदर्भात काय काय हालचाली सुरू आहेत, या संदर्भात जरा सविस्तर माहिती द्या.
तसं हे मंदिर पौराणिक म्हणजे जवळ 500-600 वर्षापूर्वीचं आहे. तसं याला इतिहास आहे आणि ह्या मंदिरामध्ये पहिले साध्या पद्धतीचं छोटं मंदिर होतं आणि ती पुजारी लोक आपले इथे काय करायचे, इथं वाट रस्ता वगैरे काही नव्हता. असंच येणार पहाटे 3 वाजता यायचं, शिताळ घेऊन यायचं, देवाला शिताळ द्यायचा, आणलेल्या स्वतःच्या भाकरीच खायचं आणि घरी निघून जायचं, अशी परिस्थिती. पण हळूहळू इथून लोकांनाही पावत गेल्यानंतर रस्त्याचं काम झालं. त्याचबरोबर तुम्हाला सांगतो इतर ज्या लागणाऱ्या सुखसुविधा आहेत, अन्न वस्त्र निवारा, त्याचप्रमाणे इथं लागण्यासाठी महत्त्वाचं म्हणजे लाईट, पाणी आणि लोकांना ज्या काय गरज आहे ही लोकांना त्यात मिळू लागल्यानंतर लोकांचा इथं मोठ्या प्रमाणात ओढा वाढू लागला आणि देवही लोकांना नवसाला पाहू लागला. त्यामुळे इथं ख्याती वाढत चाललेली आहे.
दिवसभरामध्ये कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम मंदिरामध्ये आयोजित केले जातात?
इथं सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी म्हणजे देवाचं कसं होतं, पालखीची मिरवणूक असते आणि पालखीची मिरवणूक झाल्यानंतर रोज सकाळ संध्याकाळ दोन टाईम आरतीचा कार्यक्रम असतो. त्याचबरोबर सबीना फिरला जातो, गजीचा कार्यक्रम असतो, दिवसभर ओवीचा कार्यक्रम केला जातो. अशा अनेक प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम हे चालू जुन्या रूढीप्रमाणे चालू आहेत.
यात्रेच्या निमित्तानं कोणकोणते आध्यात्मिक धार्मिक कार्यक्रम आयोजित केले आहेत?
यात्रेसाठी म्हणजे खास वैशिष्ट्य म्हटलं तर यात्रेची पालखीची मिरवणूक, त्याचबरोबर एक सबीना म्हणजे बोन्या दिवशी संध्याकाळी सबीना निघतो. तो रात्री 10ला निघाला की 12 वाजेपर्यंत हा सबीना चालू असतो. यामुळे लोक काय करतात, खोबरं भंडारा उधळून केलं जातं आणि त्याचबरोबर मग दिवसभर ओवीचा कार्यक्रम असतो. या अशा पद्धतीचे कार्यक्रम चालू असतात.
तुम्ही पुजारी म्हणून आता शेतकऱ्यांच्यासाठी, कष्टकऱ्यांसाठी काय मागितलंय परमेश्वराकडं?
आम्ही देवाच्या पुढे एकच मागितले की तुझा जो भगत आहे तो तुझ्या गावामध्ये तिथं सुखी राहिला पाहिजे आणि तो तुझ्यापर्यंत आला पाहिजे आणि त्याला काय आहे ते त्याला मिळावं. आणि अशा पद्धतीने आम्ही देवाला मागणी केलेली आहे आणि त्या पद्धतीने त्या भक्ताला मिळतंय. जो भगत मनोकामना पूर्ण मनापासून जो इथं आलाय त्या भक्ताला बिरोबानं काहीच कमी केलेलं नाही. बिरोबाचं पहिलं वैशिष्ट्य आहे आणि हा भोळ्या भक्ताला पावणारा देव आहे.
या ठिकाणी श्री बिरोबा मूळ देवस्थान डोंगरचा राजा ढालगाव या मंदिराची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी देवाचे ध्रुव मंगळाचे.
चांगलं.
श्री बिरोबा देवस्थान मूळ देवस्थान डोंगरचा राजा ढालगाव या देवाची यात्रा सालाबादप्रमाणे याही वर्षी मोठ्या थाटामाटात भरलेली आहे. ही यात्रा पाडव्यापासून म्हणजे चैत्र शुद्ध प्रतिपदा
हॅलो, हॉलच्या साईडला ज्या बायका कपडे धुवायला लागल्यात त्यांना सूचना आहे, कुणीही कपडे धुवायचे नाहीत आता.
ह्या यात्रेची
काय असेल ते संध्याकाळी धुवा.
यात्रेच्या
पाणी पुरत नाही इथे यात्रेकरूंसाठी.
यात्रेच्या कालावधीमध्ये या देवाची देवघर ढालगावमध्ये आहे, तेथून पालखी येत असते श्री बिरोबा मंदिर डोंगरावर या ठिकाणी. त्यानंतर पाचव्या दिवशी या ठिकाणी येळावीकरांचा मानाचा गोडवा नैवेद्य होतो. सहाव्या दिवशी सार्वजनिक सर्व भक्तांचा गोडा नैवेद्य होतो व सातव्या दिवशी या ठिकाणी यात्रेचा मुख्य दिवस असतो. त्या दिवशी मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बोकड अथवा बकरी कापणी जातात. या ठिकाणी दुसरं वैशिष्ट्य म्हणजे या ठिकाणी रात्री आमचा सबीना फिरला, त्या सबीन्याला पूर्ण महाराष्ट्र, तेलंगणा, आंध्र प्रदेश, कर्नाटक, गोवा, मध्य प्रदेश या राज्यातील भाविकांची अतिशय मोठ्या प्रमाणात उपस्थिती असते आणि हे सर्व भाविक अतिशय भक्तिमय अशा वातावरणात, आनंदी वातावरणात इथं भंडाऱ्याची अतिशय मोठ्या प्रमाणात उधळण करीत असतात. त्याचबरोबर या ठिकाणी दररोजच सकाळी सूर्योदयाच्या पूर्वी आणि संध्याकाळी सूर्यास्तानंतर या देवाची आरती होत असते. त्याचबरोबर या यात्रेमध्ये यात्रेचं मुख्य वैशिष्ट्य, यात्रेमध्ये साता समुद्रापार गेलेलं
श्री बिरोबा मंदिराच्या
त्याचबरोबर ओव्याचा
प्रणव पुजारी, प्रणव पुजारी ताबडतोब ST office मध्ये यायचं आहे.
ठिकाणी आयोजित केलेला असतो.
प्रणव बाबा पुजारी ताबडतोब ST office येत आहे, तिथलं सांगू संकेत आवरून.
ही यात्रा डोंगरावर भरत असल्यामुळं
श्री बिरोबा मूळ देवस्थान ढालगाव.
या यात्रेचं दुसरं वैशिष्ट्य, ही यात्रा डोंगरावरती असल्यामुळं आणि या ठिकाणी अतिशय निसर्गरम्य असं चांगलं वातावरण असल्यामुळं भाविकांचा त्या दृष्टीने इकडं ओढा जास्त असतो. दुसरी गोष्ट, श्री बिरोबा हा नवसाला पावणारा देव आहे. असे बरेच भक्त आहेत की ते सर्व हॉस्पिटल करून, सर्व दवाखाने, भागातील मोठे डॉक्टर करून जिथं उपाय त्यांचा थांबतो किंवा जिथं इलाज होत नाही अशी लोक शेवटी देवाच्या दारात येतात, आपल्या मनातील इच्छा देवाला सांगतात आणि त्या देवानं पूर्ण केल्यानंतर ते भाविक अतिशय मोठ्या भक्तिमय वातावरणात, आनंदी वातावरणात संपूर्ण कुटुंब आपलं घेऊन या ठिकाणी यात्रेला येत असतात. या ठिकाणी आमच्या ट्रस्टच्या माध्यमातून यात्रेला आलेल्या सर्व भाविकांसाठी आम्ही पार्किंगची अतिशय देखणी आणि सुसज्ज अशी सोय केलेली आहे. त्याचबरोबर डोंगरावर चारही बाजूला जिथं जिथं लोकांची थांबायची व्यवस्था झालेली आहे, जिथं जिथं लोकांनी राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, अशा सर्व ठिकाणी आम्ही टाक्या बांधून पाणी सगळीकडे दिलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी आम्ही आता दरवर्षी आम्हाला लाईटचा प्रॉब्लेम येत होता, यावर्षी भगीरथ सारख्या मोठ्या योजनेतून स्पेशल देवस्थानसाठी गावातून योजना राबवलेली आहे. त्यामुळे यावर्षी अतिशय लाईटचाही प्रश्न चांगल्या पद्धतीनं सुटलेला आहे. त्याचबरोबर यात्रेसाठी येणाऱ्या लोकांना प्राथमिक आरोग्य केंद्र ढालगाव यांच्या वतीनं या ठिकाणी दवाखान्याची सोय केलेली आहे. कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनच्या माध्यमातून या ठिकाणी पोलीस संरक्षण चांगल्या पद्धतीनं दिल्यामुळं गर्दीचा आणि देवाला जाणाऱ्या रांगेचा विषयही अतिशय चांगल्या पद्धतीनं संपवलेला आहे.
14 ताळ कोकण, 18 लाख भगवान, 9 खंड पृथ्वी, 10व्या काशीखंडात देव जाऊन देव फिरून फिरून देव ह्या उंड्या मांड्या डोंगराला, ढालगावच्या डोंगराला, काळ्या बंड्या रानाला, गंजीखडीला देव येऊन इथं
सोनम पायल जोधपूर राजस्थान या भाविकाकडून 201 रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद. श्रीनाथ पायल जोधपूर राजस्थान याही भाविकाकडून काशीलिंगाच्या बांधकामासाठी 201 रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद, धन्यवाद.
जगात फिरून देव ह्या उंड्या मांड्या डोंगराला, काळ्या बंड्या रानाला देव इथं आलेला आहे. आणि देवाला नवखंड पृथ्वी दहाव्या काशीखंडामध्ये जाऊन देवाला ही निर्मळ जागा वाटली म्हणून देव ह्या उंड्या मांड्या डोंगराला, ढालगावच्या डोंगराला देव इथं देवानं ठाणकं टाकलेलं आहे. पार पूर्वी पहिल्या सतयुगाला. म्हणून ह्या डोंगराच्या माथ्याला देव इथं राहिलेला आहे. इथून मग देव बनात गेलेला आहे. म्हणून ह्या डोंगरावरच्या ठाणक्याला मूळ ठाणकं म्हणतात.
हा कसा भक्तांना पावतो ते जरा सांगा सविस्तर.
देव हा भक्तीचा भुकेलेला आहे. देव हा भक्ताची अडचण काढतो. एखादी समजा एखादी आजारी पडलं, एखादी म्हणा काय असं झालं तर डॉक्टरकडं नाही झालं तर ह्या भगवंत देव पावतोय भक्ताला. म्हणून ह्या भक्त इथं या डोंगराला, ढालगावच्या डोंगराला भाविक भक्त पार मुंबई, पुणा, औरंगाबाद, आंध्रा, चेन्नई इथून इथं भक्त, हे कर्नाटक भक्त भाविक ह्या देवाला देव पावतोय म्हणून भक्त इथं येते.
कुठून आला, केव्हापासून येत आहे देवाला, देव कसा तुम्हाला पावला ते जरा सविस्तर.
कमीत कमी 10 वर्षाचं होतो तेव्हापासून आमच्या वडिलांनी घेऊन होतो तिकडं. माझे गाव कर्नाटकमधलं एक आळंद तालुका म्हणून आहे, तिथलं मी येतो. आणि आमचे जे अगोदरची परिस्थिती होती लय हैराण होती. मग बिरोबाला आम्ही चालतो. जसं आता मला कमीत कमी मलाच आता 34 वर्ष झालं, मी 25 वर्षापासून इथं येतो देवाला. पण आल्यापासून मला काय कुठल्याही वस्तू कमी पडलं नाही आणि मी देवाला चालतो म्हणून मला प्रत्येक
एकनाथ भीमा गोरड राहणार गट्टेवाडी या भाविकाकडे 51 रुपये देणगी आलेले आहेत. धन्यवाद, धन्यवाद.
माझी जी आहे सेवा करून मी जातो. देव म्हणजे जे कुठल्याही परिस्थिती आलं तर मी माझ्या बिरुदेवाचे नाव घेऊन मी पुढे जात असतो. आणि कुठल्याही मला अडचण आलं तरी माझे देवाने मला मागं पाडतंय.
मावशी.
आणि कुठल्याही परिस्थिती मला आतापर्यंत मी माझ्या देवाला चाललो तेव्हापासून मला काय कुठलं अडचण आलेलं नाही. म्हणून मी कर्नाटकमधून तरी मी मधून अधून वर्षातनं 3 वेळा येतो इथं देवाला, येऊन 2 दिवस राहून दर्शन करून जातो आम्ही. आणि एवढंच की आम्हाला जरा यायचे लांब असलं तरी आम्ही देवाला कशामुळे येतो म्हटलं तर, आणि आमची अगोदरची परिस्थिती लई गंभीर होती आणि आम्हाला म्हणजे हैराण बी लई होतं. पण पुढं जसं आम्हाला सांगितले तुमचे मूळ देवत बिरदेव आहे, डोंगरचा राजा बिरोबा म्हणताना आम्ही तिथनं चालत यायचं. अगोदरची परिस्थिती लई हैराण होती तरी येत होतो आम्ही. आताची व्यवस्था चांगलं झालेलं आहे.
संतोष अर्जन राहणार आबिशवाडी 50 रुपये देणगी आलेला आहेत.
काय मागितलं
धन्यवाद, धन्यवाद.
आमची शेतामध्ये पाणी नव्हते, 8 एकर शेत होतं. अगोदरच आमची दुनियाचे शेत असलेलं आमच्या वडिलांनी विकून एक 8 एकर शेत घेतलं होतं. त्यात 6 बोर मारलं, पाणी नाही लागलं. नंतर देवाची मार्ग धरल्यापासून आम्हाला सगळं पाण्याची बी सोय चांगलं झालं आणि आता व्यवस्थित आहे आमचं सगळं कुटुंब बी. आणि प्रत्येक काही अडचण आलं तरी बी आमचे बिरोबाकडे एवढंच मागतो की आम्ही आमचं चांगलं होऊ दे, आम्ही येतो पुढं, आमची तुमची जत्रा करतो असं म्हणून आम्ही
चांगलं म्हणा जरा.
बिरोबाच्या नावानं चांगभलं.
काशीलिंग सत्याचा आणि खऱ्याचा आहे.
इथं इथं बघा.
सत्याचा खऱ्याचा काशीलिंग आहे. मला पर्सन झाला. माझ्या मुलग्याला मी झाडपिढी केल्यानंतर एक बाळ झालं. मग जरा दुसऱ्या बाळाला अडचण आली. मी म्हणते मी एक रात्रीची झाडपिढी तुला करते, मला हा पहिलं बाळ दिलं तसं दुसरं पण दे. मला आपला काशीलिंग पावलाय. मी काशीलिंगाची आणि झाडलुटी करते.
किती वर्षापासून येत आहे तुम्ही?
मी 9 वर्ष झाले.
9 वर्ष झाली.
11 दिवसाची एकदा केली, आता मी 5 दिवसाची करते.
काय काय करता येतं झाडपिढीला असल्यानंतर?
देवाची सेवा करायची, सावता मारायचा, भक्तांना जेवण बनवायचं.
नाव आणि गाव?
लक्ष्मी महादेव डोरले.
कुठून येत आहे?
आम्ही सांगलीच नाही.
नमस्कार, मी बोलते देवेनी कोळेकर, राहणार कोळा. मी आरेवाडीची भरपूर दिवसापासून लहानपणापासून सेवा करते. कुणाला अडचण आली तर देव प्रसन्न होतो. लहान थोर मंडळी येथे येतात. काही अडचण आली तर बिरोबाला कवल लावतात, सेवा करतात, झाडलोट करतात, दंडस्थान घेतात, बकरी कापतात, गोडवा निवेद करतात. 7 दिवस, 5 दिवस, सव्वा महिना सेवा करतात. इथं जत्रा भरपूर असते. अनेक भागातून लोक येतात इथं सेवेला. काय प्रसाद करतात.
तुमच्या मनामध्ये काय भावना आहे देवाविषयी? तुम्ही किती दिवसांपासून येत आहे?
मला तर लहानपणापासूनच हा देव पावलेला आहे. मी इथं आता 25 वर्ष झाली येते सेवेला.
काय काय करता येतं तुम्ही?
इथं येऊन देवदर्शन करते, सावता मारते, भक्तांची सेवा करायची, गरिबांना सेवा करायची.
गाण्याचा वगैरे कार्यक्रम पण
हो, गाणी वगैरे म्हणतो आम्ही.
बरं बरं, एखादं गाणं वगैरे सादर करता येईल काय?
बिरू देवाच्या ग देवळात, देवाच्या ग देवळात न बिरू देवाच्या, देवाच्या ग देवळात न बिरू देवाच्या.
आसन वास ग करू गेली, नवास ग करू गेली, नास नवास, नवास ग करू गेली, नास नवास. आरे वाडीच्या ग बिरमलाला, वाडीच्या ग बिरमलाला, नार वाडीच्या, वाडीच्या ग बिरमलाला, नार वाडीच्या. माझा ज्ञानंता ग राघू बोल, माझ्या जीवाला ग सनी तापन, माझ्या जीवाला, जीवाला ग सनी तापन, माझ्या जीवाला. अरे वाडीचा ग दादा बोल, मला उजडू द्या ग एक रातन, मला उजडू द्या, उजडू द्या ग एक रातन, मला उजडू द्या. अरे वाडीच्या ग डोंगरात, अरे वाडीच्या ग डोंगरात, अरे वाडीच्या, वाडीच्या ग डोंगरात, अरे वाडीच्या. माझ्या जीवाला ग उर उर, जीवाला ग उर उरन, माझ्या जीवाला, जीवाला ग उर उरन, माझ्या जीवाला. माझी कारंडी ग लाडी बोल, भोळ्या भगताला ग देती धीरन, भोळ्या भगताला, भगताला ग देती धीरन, भोळ्या भगताला. खंड्या मायबाईचं चांगलं, बिरूचं चांगलं.
चांगलं.